नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Phoenix Multi Services, Chhatrapati Sambhajinagar. Video बनवण्याचा मुद्दा असा आहे की स्वनिधी लोन सरकारकडनं जेही छोटे छोटे व्यवसायाकरिता 10,000 रुपये मिळत असतात विदाऊट व्याज, म्हणजे त्याला व्याज नसतं. हे जे लोन जे आहे काही महिन्यापासून बंद होतं, आता ते सुरू झालेलं आहे. जर आपल्याला लोनचा फायदा घ्यायचा असेल तर याबद्दलची पुरेपूर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर कृपया करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझे जर व्हिडिओ आपल्याला आवडत असेल तर त्याला लाईक करा. जर कुणालाही सरकारी योजनेबद्दल माहिती हवी असेल तर माझं जे यूट्यूब चॅनल आहे MANGESH BHUJBAL, या चॅनलला दुसऱ्यापर्यंत पाठवा, म्हणजे आपण हे व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. स्वनिधी लोन जेही छोटे छोटे व्यावसायिक आहेत, जसे की भाजीपाला असो किंवा छोटे हॉटेल्स असो, छोटे रेस्टॉरंट्स असो, छोटे किराणा दुकान असो, असे कुठले जे छोटे छोटे व्यवसाय करताय या व्यवसायाकरिता स्वनिधी सरकारकडनं हे 10,000 रुपये लोन आपल्याला मिळत असतं. या लोनला सगळ्यात महत्त्वाचं आहे की कुठल्याही प्रकारे व्याजदर घेतला जात नाही. ठीक आहे, हे जर लोन आपण घेताय तर अगोदर आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये 15,000 मिळतात, दुसऱ्या टप्प्यामध्ये 25,000 मिळतात, तिसऱ्या टप्प्यामध्ये 50,000 मिळतात. असे याचे 3 टप्पे आहेत. जर आपण पहिले लोन घेताय ते फेडताय तर दुसरं तुम्हाला 25 मिळतं, 25 फेडल्यानंतर तुम्हाला 50,000 लोन मिळतं. हे लोन घेण्याकरिता आपल्याला काय करावं लागत असतं की ऑनलाईन ॲप्लिकेशन करावं लागत असतं. आपलं ऑनलाईन ॲप्लिकेशन झाल्याच नंतर आपलं जे म्युन्सिपल आहे किंवा महानगरपालिका किंवा नगर परिषद आहे या ठिकाणी जाऊन आपले काही डॉक्युमेंट्स सबमिट करावं लागतात. ते डॉक्युमेंट्स सबमिट केल्याच्या नंतर मग आपली जी फाईल असते ती ऑनलाईन मंजूर होते. ऑनलाईन ती फाईल मंजूर झाल्याच्या नंतर ती फाईल आपल्याला आपल्या बँकमध्ये जमा करावं लागत आहे. आपल्या बँकमध्ये आपण जमा केल्यानंतर 10 ते 12 दिवसामध्ये आपल्या अकाउंटला हे लोन प्राप्त होतं. या लोनमध्ये विशेष असा आहे की जसा आपला हप्ता आहे त्यानुसार, जसे आपल्याकडे हप्ता मिळतो त्यानुसार आपण आपले हप्ते फेडू शकताय. जसे की 10-15 हजार आपण जर घेताय तर तुम्हाला 1000 ते 1200 रुपये हप्ता पडतो. जर तुम्ही 2500 रुपये 25,000 लोन घेताय तर तुम्हाला ते 1400 ते 1500 रुपये महिना हप्ता येतो तुम्हाला. जर तुम्ही 50,000 घेताय तर तुम्हाला 1800 ते 2200 रुपयापर्यंत हप्ता येत असतो. त्यामध्ये जर आपल्याला हा फॉर्म भरायचा असेल तर आपण स्वतः माझ्या शॉपवरती येऊन सुद्धा भरू शकताय. आपली शॉप आहे मुकुंदवाडी अंबिकानगर गली नंबर 13 या ठिकाणी फिनिक्स मल्टी सर्व्हिसेस माही सेवा केंद्र म्हणून. आपली दुसरी शॉप जी आहे ती आहे राजनगरमध्ये, त्यामध्ये महामाया बुद्धविहाराजवळ फिनिक्स मल्टी सर्व्हिसेस म्हणून आपण या ठिकाणी भरू शकताय. हे लोन सुरू झालेले, आपण लवकरात लवकर या लोनचा फायदा घ्या. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर कृपया करून याला लाईक करा. अधिक माहितीसाठी तुम्ही मला, माझा नंबर आहे 9657064238, या नंबरवरती कॉल करा. तुम्हाला याविषयी अधिक माहिती मिळेल, सरकारी नोकरीविषयी किंवा कुठलीही स्वनिधी कुठली लोन असेल याविषयी आपल्याला माहिती मिळेल. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.